त्यांच्या पायात चप्पल नव्हती, पण डोक्यात विचाराचं आकाश होतं. ज्यांनी शिक्षणाच्या मशाली पेटवल्या, पण रात्रो रस्त्यावर चालत होत्या. ती होती सावित्रीबाई फुले, भारताची पहिली शिक्षिका, कवयित्री, समाजसुधारक आणि स्त्रीमुक्तीच्या लढ्याची अग्रणी. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणून घेणार आहोत सावित्रीबाई फुले यांची जीवनगाथा. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव या लहानशा गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव होते खंडोजी नेवासे आणि आईचे नाव लक्ष्मीबाई. त्या कुणबी समाजातून होत्या. शेतकरी कुटुंब होतं. शिक्षण नसलेल्या समाजात सावित्रीबाईंचे बालपणही अशिक्षितपणात गेले. पण नियतीने त्यांचं आयुष्य वेगळंच लिहिलेलं होतं. वयाच्या केवळ 9व्या वर्षी सावित्रीबाईंचा विवाह 12 वर्षाच्या ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. ज्योतिरावांनी सावित्रीबाईच्या डोळ्यातील जिज्ञासा ओळखली. त्यांनीच सावित्रीबाईंचं शिक्षण देखील सुरू केलं. सावित्रीबाईंनी मराठी, इंग्रजी व संस्कृत भाषांमध्ये शिक्षण घेतलं. त्यांना शिक्षिका म्हणून प्रशिक्षण घेतलं पुण्याच्या मिशनरी संस्थेमधून. पहिली मुलींची शाळा, क्रांतीची सुरुवात. 1848 मध्ये फक्त 17व्या वर्षी पुण्यात भिडवाडा येथे सावित्रीबाई आणि ज्योतिराव यांनी भारतातील पहिली मुलीची शाळा सुरू केली. सावित्रीबाई बनल्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका. मात्र समाजात संताप, विरोध, दगडफेक, पण त्या डगमगल्या नाहीत. डोक्यावर दगड पडत असताना त्या पुस्तक घेऊन शाळेत जात राहिल्या. ज्योतिरावांनी त्यांना एक अतिरिक्त साडी दिली होती, कारण लोक त्यांच्यावर शेण फेकायचे. तेव्हा समाजानं त्यांचा फक्त विरोध केला नाही, तर अपमान, हिंसा आणि मानसिक छळ याचं थैमान घातलं. त्या काळातलं वास्तव्य म्हणजे स्त्री शिक्षण ही संकल्पना समाजाला अमान्य होती. लोकांचा अंधश्रद्धेवर अपार विश्वास होता की मुलींना शिक्षण दिलं तर त्यांचा मृत्यू होतो किंवा त्यांचं चारित्र्य बिघडतो. म्हणूनच जेव्हा सावित्रीबाई दररोज शाळेत जायच्या तेव्हा रस्त्याच्या दोन्ही बाजूंना लोक उभे राहून त्यांच्या अंगावर दगडफेक करायचे, गोमूत्र, शेण, माती किंवा थुंकायचे देखील. त्यांच्याशी अपमानास्पद शब्द वापरायचे, ही बाई समाज बिघडवत आहे, ही धर्मभ्रष्ट आहे वगैरे वगैरे. मात्र आपल्या सावित्रीबाई फुले इतक्या जिद्दी होत्या की त्यांनी या अत्याचारांमुळे अजिबात थांबल्या नाहीत. त्यांना माहीत होतं हा मार्ग कठीण आहे, पण भविष्याचं उज्ज्वल आहे. ज्योतिराव फुले त्यांना नेहमी दुसरी साडी सोबत न्यायला सांगत असायचे, कारण पहिली साडी समाजाच्या घाणेरड्या हल्ल्यांनी खराब व्हायची. पण ती साडी बदलून त्या पुन्हा दुसऱ्या दिवशी शाळेत जायच्या. सावित्रीबाई फुले यांनी अंगावर शेण घेतलं, पण ज्ञानाचा गंध पसरवला. त्यांच्यावर दगड फेकले, पण त्यांनी पुस्तक उचलली. शब्दांनी हाणलं, पण त्यांनी शब्दांचे विचार दिले. ती अंगावर शेण घेऊन चालली, पण आपल्या लेकरांच्या मेंदूत ज्ञान फुलवून गेली. सावित्रीबाई फुले या नावाचं ऋण आपण कधीच फेडू शकत नाही.
आणि सावित्रीबाईंनी हाती घेतलं ते समाज सुधारणेचं कार्य. सावित्रीबाई आणि ज्योतिराव स्त्री शिक्षण, विवाह बंध, बालहत्या प्रतिबंध आणि अस्पृश्यता निवारण यासाठी क्रांतिकारक कामं देखील केली. सत्यशोधक समाज या संघटनेतून दोघांनीही सामाजिक समता आणि सत्याचा प्रसार देखील केला. त्यांनी बालविवाह, सतीप्रथा, स्त्री भ्रूण हत्या, जातीय भेदभाव यांचा तीव्र निषेध देखील केला. सावित्रीबाई इतक्या धाडशी होत्या की संकटामध्येही कंबर कसून उभ्या राहायच्या. सावित्रीबाईंनी महिला आश्रमगृह, विधवांसाठी शिक्षण केंद्र, गर्भवती महिलांसाठी घरं आणि दलितांसाठी रात्रशाळा सुरू केल्या. 1897 मध्ये प्लेगची साथ आली. सावित्रीबाईंनी स्वतः प्लेगग्रस्तांना मदत देखील केली. त्यांनी आणि त्यांचे दत्तक पुत्र यशवंतराव फुले यांनी प्लेग रुग्णांना उभा केलं. प्लेग ही साथ अत्यंत धोकादायक होती. लोक एका दिवसामध्ये मृत्युमुखी पडत होते. रुग्णांची योग्य काळजी घेतली जात नव्हती आणि अनेकांना रस्त्यावरच तडफडून तडफडून मरावं लागत होतं. त्या काळात आरोग्य व्यवस्था खूपच दुर्बल होती. प्लेग रुग्णालय स्थापन. सावित्रीबाई फुले यांनी आपल्या दत्तक मुलाला यशवंतराव फुलेसोबत मिळून पुण्याजवळ सिंहगड रस्त्याजवळ एक प्लेग रुग्णालय उभं केलं. त्या स्वतः प्लेगग्रस्त भागात जाऊन लोकांना उचलून रुग्णालयात आणत असत. त्यांना अन्न, पाणी, औषध पुरवत असत. त्यांच्या झोपण्याची व स्वच्छतेची देखील व्यवस्था पाहत असत. त्यावेळेस प्लेगमुळे अनेक डॉक्टर सुद्धा लोकांपासून दूर राहत होते. पण सावित्रीबाईंनी स्वतः रुग्णांना स्पर्श करून खांद्यावर उचलून सेवा देखील केली. एके दिवशी त्यांनी प्लेगग्रस्त एका मुलाला खांद्यावर उचलून रुग्णालयात नेण्यात आलं. याच वेळी त्यांनाही प्लेगची लागण झाली. काही दिवसांनी त्या स्वतः आजारी पडल्या आणि 10 मार्च 1897 रोजी त्यांचं निधन झालं. ही होती अखेर पण महानतेची. सावित्रीबाईंनी शेवटपर्यंत माणूस म्हणून माणसाची सेवा केली. स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता त्यांनी लोकांचे प्राण बचावले. सावित्रीबाई फुले केवळ एक समाजसुधारक नव्हत्या, तर त्या एक प्रतिभासंपन्न कवयित्री होत्या. त्यांच्या कवितांमधून स्त्री स्वातंत्र्य, शिक्षण आणि समाजजागृती याचा उत्कट स्वर निघत आहे. सावित्रीबाई फुले यांचा वारसा आजही प्रत्येक शिक्षिकेमध्ये, प्रत्येक स्त्री हक्क चळवळीत आणि सामाजिक समतेच्या लढ्यात जिवंत आहे. त्यांच्या स्मरणार्थ 3 जानेवारी रोजी बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यांचं कार्य म्हणजे खरंच अंधारात उजेड पेरणं असं आहे. ती होती एका युगाची क्रांती, जिनं स्वतः अंधारातून शिक्षणाची मशाल पेटवली आणि लाखो स्त्रियांच्या जीवनात प्रकाश दिला. सावित्रीबाई फुले नाव घ्यायचं नाही तर उरात साठवायचं. त्या एक होत्या आणि म्हणून आज अनेक जिवंत आहेत. त्यांच्या त्यागामुळेच आज प्रत्येक मुलगी शाळेत जाऊ शकते. प्रत्येक स्त्रीला स्वतंत्र विचार करण्याचा अधिकार आहे. सावित्रीबाई फुले म्हणजे करुणा, कणखरता आणि कर्तृत्वाचं मूर्तिमंत उदाहरण आहे. मित्रांनो, तुम्हाला सावित्रीबाई फुले यांची जीवनगाथा कशी वाटली कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका दमदार व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.